हा कायदा चाललाय आपल्या महाराष्ट्रामध्ये, खास करून मालवणमध्ये. हा जो माणूस त्यांना सोडवायला आला, उलटा पोलिसांना काय विचारतोय की तुम्ही काय म्हणून पकडली ही गाडी, त्यांना सोडा, पैसे काय ते बाजूला करा आणि ह्यांना जाऊ द्या. हा कायदा चाललाय आपल्या महाराष्ट्रामध्ये, खास करून मालवणमध्ये. मी काय यांना सोडवायला बसलेलो नाही, मी यांना सोडणार नाही. हे निवडणूक मानत नाही, हे कुठलेही नियम कायदे मानत नाही. 10 वाजता प्रचार संपलाय, 12 वाजता पैशाची गाडी मिळालेली आहे. त्यांना सोडवायला नंबर प्लेट शिवाय गाड्या आल्या, इथे लोक आलेली आहेत. ते सगळे भारतीय जनता पक्षाचे. एक एक इकडचा जो काही पकडला गेला ना, प्रत्येक माणूस इथे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. उघड पैसे वाटतायत, प्रचार संपलाय, उद्या मतदान आहे, तरी हे सगळे प्रकार चालू आहे. हे कळावे. आणि पोलिसांना पण मी सांगितलंय, मी सकाळपर्यंत काय मी इकडे बसून राहणार, जोपर्यंत मला काय तुम्ही कारवाई करताय हे जोपर्यंत मला तुम्ही सांगत नाही किंवा मला दिसत नाही, आमचा एकही सैनिक इथून हटणार नाही. हे मी पोलिसांना सांगितलंय. परत थोड्या वेळाने पोलीस काय कारवाई केली किंवा पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय करतायत हे थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो.